D News Marathi, आपलं शहर आपली बातमी.
सुरगाणा बाऱ्हे कोटंबी गावाजवळील जंगलाला भीषण आग, स्थानिकांच्या मदतीने आग आटोक्यात. सुरगाणा तालुक्यातील बाऱ्हे कोटंबी गावाजवळील जंगलात भीषण आग लागल्याची घटना घडली. ही आग 24 मार्चच्या रात्री 8 ते 9च्या सुमारास लागली असून आगीने रौद्ररूप धारण केल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. आग विझविण्यासाठी गावकऱ्यांसह सरपंच आणि पोलीस पाटील यांनी शर्थीचे प्रयत्न केले. ग्रामस्थांनी एकत्र येऊन आग विझविण्यासाठी जीवावर उदार होऊन प्रयत्न सुरू केले. अखेर स्थानिकांच्या अथक प्रयत्नामुळे आग काही प्रमाणात आटोक्यात आणण्यात आली. या घटनेनंतर गावकऱ्यांनी वन विभाग आणि प्रशासनाच्या भूमिकेवर नाराजी व्यक्त केली. सुरगाणा तालुक्यातील जंगल भागामध्ये नियमित देखरेख आणि संरक्षण उपाययोजना करणे अत्यावश्यक असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. तसेच वन विभागाच्या अधिकाऱ्याने तातडीने लक्ष घालावे आणि जंगलांमध्ये आगीचे प्रमाण रोखण्यासाठी ठोस पावले उचलावीत अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. या आगीत वनसंपत्तीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. जंगली प्राणी आणि पर्यावरण याचा गंभीर परिणाम होण्याची शक्यता असून या संदर्भात वन विभागाने तात्काळ पंचनामा करून योग्य ती उपाययोजना करावी अशीही मागणी केली जात आहे.